ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जो कोसळला, या दुर्दैवी घटनेचं rashtrawadi काँग्रेस पार्टीच्या वतीने आम्ही निषेध करतो. सबंध महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान आहेत. त्यांच्याबद्दलची जी घटना घडली ते अतिशय दुर्दैवी असून यामध्ये प्रशासन असतील, त्यावरचे अधिकारी असतील, मूर्तिकार असतील, इंजिनियर असतील, जे कोणी ह्या दोषी असतील त्या सर्वांवर कडक कारवाई व्हावी, जेणेकरून पुढे जाऊन ज्यावेळेला पुतळा उभारत छत्रपतींचा पुतळा उभारत जाईल त्यावेळेला ह्या सर्व गोष्टीची काळजी घेण्यात येईल. यासाठी rashtrawadi काँग्रेस पार्टीच्या वतीने संबंध महाराष्ट्रामध्ये मूक निषेध आंदोलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगाने सोलापूर शहर rashtrawadi काँग्रेस पार्टी आज छत्रपती युगपुरुष शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या इथे आम्ही मूक निषेध आंदोलन करत आहोत.